Sri Swami Samarth. शुभरात्री सर्वांना. हात खरकट आहे माझा, कारण मी आता चालले माहेरी. तर भाऊ म्हणला होता जेवायला येतो, खिचडी करून ठेव. तर मी म्हणलं खिचडी करावं आणि पारशी दोडके आणले होते त्याचे भजे पण करावे, त्याच्यामुळे भजे केलेले. पण ते जेवण करून यायला लागलाय. मला एवढी मोठी कुकर भरून खिचडी घालायला लावली आणि यायले जेवण करून. जाऊ दे आता आम्ही जेवण करतो, आल्यावर तो खाते थोडंसं तरी, तसा उपाशी जात नाही, खाणार आहे ते. त्याला खिचडी फार आवडते, मसाले भात केलेला आहे. आणि हे बघा पारशी दोडके आणि मस्त मसाले भात केलेला आहे, त्याला खूप आवडते खिचडी आणि भजी. थांबा त्यांना देऊन येते. आवरलंय मी माझं सगळं, बॅगी वगैरे सगळं भरून ठेवलंय, स्वयंपाक पण झालाय, फक्त आता फराळाचं घ्यायचं राहिले, तिकडे द्यायला थोडं थोडं घ्यायचंय. आता म्हणलं स्वयंपाक करू, भांडे घासू, किचन वटा धुवायचा, सगळं आवरावर करून जायचे, कारण आपण गेल्याच्या नंतर इथं कोणी आवरावर करायला नाही. कचरा खरकट सगळं सगळं फेकून द्यायचंय. नाही मी येऊच तर नाही तर ते तसंच राहीन, खरकट्याला वास सुटत, त्याच्यामुळं सगळं आवरावर. आणि तुमच्यासोबत पण तसंच होत असेल ना, नक्की कमेंट करून सांगा. ज्या ताई एकट्या आहेत घरी करणाऱ्या त्यांचं असंच होत असेल, सगळं आवरून जावं लागत असेल. मला पण सगळं आवरून जावं लागते घरातल्या गर्दा. आता फरशा पुसून घेतल्या एकदा आम्ही संध्याकाळी, म्हणलं टेन्शन नको त्यांना फरशा वगैरे पुसायचं, तसं झाडून फरशा पुसतात ते, फक्त बाकीचे दुसरे किचन वाटा ते आवरता येत नाही त्यांना, एवढंच आहे, बाकीचं करतात. उगाच एवढी मोठी खिचडी घालायला लावली आणि जेवायला लागले. तर आता त्यांना बारा वाजते यायला. आणि दरवेळेस त्याला मी म्हणलं मला कधीच दिवसा नेत नाहीस म्हणलं माहेरी, जसं कळतंय ना तसं म्हणलं मला रात्रीच माहेरी नेतोस म्हणलं, कधीच दिवसा नेत नाहीस म्हणलं. कधीही आम्ही जशी आमच्या घरी माहेरी गाडी घेतली ना, गाडी घेतली नाही तसं नाही, पहिलं पण गाडीच घेऊन येत होते ना तेव्हा सुद्धा रात्रीच घेऊन जात होते, आणि आता पण रात्रीच घेऊन जातात. असं त्याला रात्री झोपून जाता येते. ते म्हणला तुला मळमळ करते ना म्हणला, उलट्या होतात ना, त्यामुळं रात्री घेऊन जातो म्हणला, म्हणजे तुला मळमळ करणार नाही, तू झोपून घरी जातेस म्हणला. त्याच्यामुळं मी म्हणलं ठीक आहे. मी मला गोळ्या आणलेले आहेत मळमळीच्या. गाडीत बसल्याबरोबर गाडीचा वास आला की डोकं सुरू होते, डोकं जाम होऊन जाते आणि मळमळ करते. परभणीच्या बाहेर पण जाऊ देत नाही, दोनदा उलट्या होतात, त्याच्यामुळं गोळ्या आणल्यात. आता जेवण केलं की मी अगोदर गोळी घेणार आहे आणि बाकीचे काम आवरणार आहे, म्हणजे शरीरामध्ये ते गोळीची प्रक्रिया सुरू होते, त्याच्यामुळं अगोदर गोळी घेणार आहे. आणि रात्रीचा प्रवास आहे, खिडक्या उघड्या ठेवता येत नाहीत, कुठं गाडी पण थांबवता येत नाही, काही होऊ शकतं, त्यामुळं नको, आपण गोळी घेतलेलं चांगलं. आणि एसी सुरूच असते, एसीमुळेच मला जास्त त्रास होतोय आणि ते सीट कवरचा वास येतोय ना त्याच्यामुळं त्रास होतोय. गाडी तर घरी घेतल्या पण मी गाडीत जास्त बसत नाही, तुम्ही बघितलं कुठंच जात नाही, माहेराशिवाय कुठंच जात नाही.
गाडीत. चला, मला करायला लावला स्वयंपाक. मला म्हणले खिचडी कर, तर मी म्हणलं त्या दिवशी पारशी दोडके आणले होते, म्हणलं भजे पण करूया, पण मला तर जायचं आणि गाडीत बसायचं, मग मळमळ करतं गाडीच्या वासानं. आणि मी तर केलेलं आहे तेलकट. आणि त्यांनी फोन आला त्यांचा की मी जेवून यायलो म्हणून. जाऊ द्या म्हणलं, आता खिचडी कुकर भरून केलेली आहे. त्यांना सांगितलं की सकाळी गाईला चारा उरलेली, आणि मग मी खिचडी भजे आम्ही सगळ्यांना जेवण केलं, गरम गरम भजे काढले, त्यांना ते जेवायला दिले. आणि मी लगेच जेवण करून काय केले, गोळी घेतली, जेणेकरून मला गाडीत मळमळ होऊ नये, उलट्या होऊ नये म्हणून. कारण तेलकट खाल्लेलं होतं, पण अजिबात मला त्या गोळीनं मळमळ झालं नाही, उलटी झाली नाही आणि वाससुद्धा आला नाही. नाहीतर त्या शीट कवरचा एशीचा असा वास येते ना भयानक, सगळं डोकं जाम होतंय. आणि इथून तिथून मस्त झोपून आले मी. आता मला माहेरी जायचं म्हणलं ना दरवेळेस दगदग खूप होते. जाते वेळेस दगदग होते, येते वेळेस दगदग होते. काय दगदग होते तर सगळं आवरून जावं लागतं. भांडे घासायचे, आपण गेल्याच्या नंतर आवरायला घरी कोणी नसतं, त्यामुळं भांडे घासायचे, किचन ओटा साफ करायचा, खरकटं कचरा कचरा जाळून आले बाहेर जाऊन मी, खरकटं फेकून आले. आणि बाकी जे काही भांडे कुंडे सगळे होते घासून पालदे घालून झाकून ठेवले, म्हणजे आठ दिवस त्याच्यावर धूळ बसू नये म्हणून. आल्याबरोबर नाही तर परत आपल्याला घासावं लागतं. माणसं तर काही करीत नाहीत, गर्दा करणार नाहीत, ते रोजची रोज चहा वगैरे केलेले त्याचे धुवून टाकतात, पण बाकीचे कामं तर त्यांना होत नाहीत, कारण त्यांना सवयच नाही. मी सहा सहा महिने कुठं जात नाही, त्याच्यामुळं त्यांना सवयच नाही घरातलं काम करायचे. आणि एरवी पण त्यांनी काय मला घरात काम काही करू लागत नाही, त्याच्यामुळं त्यांना चहासुद्धा बनवता येत नाही. आम्हाला वाजले होते दोन, रात्रीचे दोन वाजले होते निघायला, आणि माझा पाय काय बाहेर निघत नव्हता जिम्मीमुळे. आता बबड्या आम्ही बुर चालले, इकडे बघ कुठे गेला मी, टाटा बुर चालले. आता आठ दिवस येणार नाही मम्मा, तुला भेटणार नाही आठ दिवस. आठ दिवस नाही भेटत मम्मा. ड्रेसचा वास घेऊन बघायला लागली
चेक करताना ते सगळे ते ना
मम्मा, चाली बुरबुर चाली.
सिस्टम करायचं ते काय केलं सगळं विसरून गेले.
ते आता गाडीत बसल्यावर तिला कळन, मग रडू येईल. होय होय कशी बघायले, ड्रेसचा अशी अशी वास घेऊन बघायली कुठं चालली, न्यू न्यू ड्रेस कस काय घातलाय म्हणून. जिब्या मी चाले बुबू, चाले बुबू, हा मम्मा चाली बुरबुर.
कसं करायचं कोणी सांगतच नाही.
चला चला ग, चला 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 चला. ए हिला खायला बरोबर दे रे बाबा, काळजी घे माझ्या लेकराची, सांगून ठेवायला आधीच. हा ये माझ्या जिब्याची.
कोण कोणाला म्हणायचे कोण
हा आणि मारू गिरू नका तिला,
असा मार खाणार.
आणि खायला व्यवस्थित चुरून दे तिला पोळी एकदम बारीक गाळ करून. सांगू दे त्यांना कसं द्यायचं काय नाही ते लेकराला. मग हा सबके द्यायचं नाही, अजिबात मारायचं नाही तिला, सांगून ठेवायला माझ्या बोबड्याला. म्हणजे <laughs> बारीक चुरून दे एकदम खायला. आणि जिब्या ए बाबड्या चल बाय बाय. एक वाजून पन्नास मिनिटं झालेत निघायला. कधी बी रात्रीचाच प्रवास असते आपला. ए ते फराळाचं घे ना पिशवी. चलो पाय पडतोस काय मेवण्याच्या बंड्या?
कवा आलो?
अरे त्याने टीव्ही आता बघायला लागलाय, कवा आणला. आलं की टर झोप घेतलाय सोफा सेटवर बसून.
मी आलो ते गाडी आलो असं तिथे झोपलो, गाडीतून आली आली.
आ हा. हा, टी व्ही बघितलाच नाहीस नाही का?
काय?
हा, चांगली आहे का?
दिवाळी आला कोण्या कंपनीची आहे?
हा, लक्ष्मीपूजनाला. किती वाजते जायला आपल्याला आता?
सकाळी सहाच वाजते आता.
सकाळ सकाळ सहा.
हा,
सहा.
चला तुम्ही बी चला
सहा वाजतेत का?
हम्म.
मिळू नाही ना.
मग.
मी देत बसून जाऊ दे.
चला हो, या जायचं. निघता निघायला गेले, जाऊ दे झोपा. घरून फोन आला होता, म्हणून लागले उशीर झाला तर झोपी जा म्हणले, येऊ नका.
कोणा चालता
बाप्पा सन्मायचा.
झोपायचं का मग?
चार वाजता निघा म्हणून लागले. चार वाजायला बा टाइमच किती बाकी आहे, एक घंटा आता. झोप काय होणार आहे? माझा जीव ना जिम्मीत जास्त अडकलेला होता, यांच्यापेक्षा जास्त जिम्मीत जीव अडकलेला होता. त्यामुळं मला बाहेर काही निघा वाटेना गेलं तर आणि यांच्या भरोश्यावर मला जिमीला सुद्धा सोडा वाटत नाही. त्या त्यामुळं मी मी जास्त काळजी घेत असते तिची दिवसभरात, त्यामुळं मला तिला सोडून जाऊच वाटेना गेलं. जिब्या पिल्लू टाटा गं माझं सोनं. ए जिबू टाटा टाटा. ए तिला व्यवस्थित खायला ते दे रे बाबा, एकटीला सोडून जाऊ नका तिला हा घरात.
गाडीवर.
काय कुंडल बांधायली? उघडली मी खिडकी.
मी जेच गाडीत जाऊन बसले मागच्या सीटवर की जिम्मी माझ्याजवळ येऊन बसली. तिला माझ्या मुलानं ओढून बाहेर काढलं. माझा तर पायच वडना गेला तिला सोडून जायचा, पण काय करू, जाणं लागत होतं. आई वडील लईच म्हणू लागले ये ये म्हणून. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री.